नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 जानेवारी, वार somvar आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी नवीन वर्षातील म्हणजे 2024 मधली पहिली चतुर्थी आहे. यामुळे या चतुर्थीला तसेच या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा आणि उपासनासोबत काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला फक्त एक सुपारी अशा ठिकाणी अर्पण करायची आहे, यामुळे आपल्या घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर हे येऊ लागेल आणि घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना मनोकामना पूर्ण करणारे देवता मानलं जातं. म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे लाडके दैवत म्हणून या गणपती बाप्पांना ओळखलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्न हरण करणारे, संकट दूर करणारे देवता मानले जाते आणि यांना चतुर्थी ही समर्पित असते. या दिवशी आपण त्यांची उपासना केली तर नक्कीच ते आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात. तर पहा, तुम्ही बघितले असेल, जेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पांची कुठली प्रतिमा नसते किंवा फोटो नसतात, अशा वेळी आपण एक सुपारी घेतो आणि त्याला गणपती बाप्पांचा प्रतीक मानून त्याची पूजा ही केली जाते. जर आपण चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये सुपारी संबंधित काही उपाय जर केले तर घरात धनाची वाढ होते आणि त्यासोबत घरामध्ये सुख समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहते आणि व्यवसाय आणि करिअरमध्ये आपल्याला त्याचा जास्तीत जास्त फायदा हा होत असतो. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. आणि आपल्याला हा उपाय जो आहे तर हा घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी करायचा आहे आणि घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत नाही, म्हणजे पैसा हा येत नाही. कधी कधी कष्ट मेहनत करून पैसा तर येतो, परंतु तो आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, म्हणजे टिकत नाही. तर या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. ही सुपारी अखंड असायला हवी, कुठलीही तुटलेली फुटलेली किंवा त्याला छिद्रे पडलेले आहेत, किड्यांनी खाल्लेली आहेत अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. किंवा तुम्ही एखाद्या पूजेमध्ये या सुपारीचा वापर केलेला आहे आणि यानंतर पुन्हा ही सुपारी आपल्याला वापरायची नाही. यासाठी नवीन सुपारी आपल्याला दुकानामधून घेऊन यायची आहे. सुपारी आणल्यानंतर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे, त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे. यानंतर त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की जास्वंदाचे फूल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला ही सुपारी एका तामणामध्ये घ्यायची आहे. अग्नीच्या साहाय्याने तुम्हाला या सुपारीची पूजा करायची आहे, म्हणून सर्वप्रथम दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या सुपारीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून नंतर सुपारी ही तुम्हाला स्वच्छ कोरडी करायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकवर तुम्हाला एक विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याचं पान ठेवल्यानंतर त्याच्यावर थोडेसे अक्षदा म्हणजे थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. ही सुपारी ठेवल्यानंतर तुम्हाला सुपारीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्तीने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि ही सुपारी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला अतिशय गणपती बाप्पांची उच्च कोटीची सेवा करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला ओम गण गणपतये नमः किंवा तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे, जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला 3 वेळा गणपती बाप्पांचा अथर्व शीर्ष जे आहेत ते तुम्हाला म्हणायचं आहेत आणि तुम्हाला 1 वेळा संकटनाशक जे स्तोत्र आहेत गणपती बाप्पांचं हे तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला तिथेच प्लेटमध्ये बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडायचे आहेत, प्रार्थना करायच्या आहेत की तुमच्या घरामध्ये ज्या पण अडचणी असतील, पैसा स्थिर राहत नाही, लक्ष्मी टिकत नाही, आर्थिक समस्या आहे, घरातलं गरिबी आणि दारिद्र्य हे संपत नाही, अशी तुम्हाला मनोभावेने गणपती बाप्पांना प्रार्थना करून तुम्हाला साकडं घालायचं आहे. आणि यानंतर ही सुपारी ते तुम्हाला ठेवायची आहे संपूर्ण दिवस आणि रात्रभर तिथेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला म्हणजे अर्थात त्या दिवशी मंगळवार असणार आहे आणि तुम्हाला सकाळी उठून अंघोळ वगैरे करून झाल्यानंतर ना तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे. या लाल कापडामध्ये तुम्हाला ही सुपारी बांधायची आहेत आणि यासोबत तुम्हाला 2 लवंगा आणि 2 वेलची ज्या आहेत त्यासोबत तुम्हाला टाकायच्या आहे. या तुम्हाला म्हणजे आपण जेव्हा सुपारीची पूजा करणार आहे तेव्हा तुम्हाला पूजेमध्ये ठेवायची गरज नाही ही लवंग आणि वेलची. मंगळवारच्या दिवशीच तुम्हाला नवीन वेलची आणि या 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि या सुपारीमध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत. याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे होईल काय की आपण जे कष्ट आणि मेहनत करतो त्याला आपल्या नशिबाची साथ मिळेल आणि त्याचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. घरातल्या पैशांच्या अडचणी या दूर होतील, घरामध्ये पैसा आणि लक्ष्मी ही टिकायला सुरुवात होईल.
करून पहा, अतिशय प्रभावी उपाय आहे हा लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. आणि सोबतच तुमचं एखादं दुकान असेल, व्यवसाय असेल, तो जर चांगला चालत नसेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली नक्कीच ठेवू शकतात. त्याचासुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा हा होईल. सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. सोबतच मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हे उपाय केले तरीसुद्धा चालतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.